नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय?
तेजश्री प्रेमचंद मानगवे.
Okay okay. तुम्ही आपल्या संस्थेकडनं, समर्थ सोशल फाउंडेशन या संस्थेकडनं Antox D व Antox T हे घेतलेला, बरोबर?
होय.
तुम्ही कशासाठी घेतलेला किंवा तुम्हाला काय त्रास होता हे सगळं सांगा.
ते मला डायबिटीस होतं, 15 वर्ष झालं.
ओके, ठीक आहे.
ते इन्सुलिन 5 वर्ष झालं आहे.
ओके, हां.
हां, त्याच्यासाठी आम्ही हे Antox D आणि Antox T घेतलं होतं.
ओके.
माझे मिस्टर स्वतः ते हे करतात, स्वतः विकतात, संस्थेशी काम करतात आणि ते त्यांच्या प्रेरणेने मी घेतले ते.
आपल्या संस्थेशी जोडून काम पण करत आहात. ओके. वा वा वा, छान छान. मला सांगा, म्हणजे मागच्या चार महिने झालं तुम्ही ह्या संस्थेत जोडून आपल्या Antox D व Antox T घेता.
हं.
4 महिन्या अगोदर तुमची शुगर किती असायची?
शुगर 350 जेवल्यानंतर असायची आणि 280 जेवायच्या आधी, म्हणजे उपाशीपोटी.
ओके. उपाशीपोटी 280 आणि जेवणानंतर 300 350 प्लस असायची, ते पण इन्शुलिन घेऊन.
हं. हां, इन्सुलिन घेऊन.
तुमचे इन्शुलिनचे युनिट किती असायचे?
सकाळी 30 युनिट आणि संध्याकाळी 25 युनिट.
हां. सकाळी 30 युनिट आणि संध्याकाळी 25 युनिट.
25 युनिट आणि त्याच्याबरोबर ग्लायकोमेट G240 घेत होते.
ओके ओके. गोळी पण घेत होता, टॅबलेट पण चालू होती.
हां.
ठीक आहे. आता तुम्हाला 4 महिन्यानंतर किती फरक पडला किंवा काय फरक पडला?
भूक भूक लागायची ते कमी झाले आणि रात्री बाथरूमला उठायला लागायचं ते पण कमी झालं.
ओके. म्हणजे वारंवार युरिनचा प्रॉब्लेम होता तो कमी झालेला आहे आणि वारंवार भूक पण तुम्हाला जास्त लागायची ती पण आता नॉर्मल आहे. प्लस शुगर आता तुमचे रिपोर्ट काय आहेत?
नॉर्मल आहे. आता उपाशी पोटी 85 आणि जेवल्यानंतर 128.
ओके. वा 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 वा, खूप छान. म्हणजे जी 280 होती जेवायच्या अगोदर ती आता तुमची 80च्या रेंजमध्ये आलेली आहे आणि जी 350 प्लस होती ती 128च्या रेंजमध्ये आलेली आहे.
हं. हं. हां.
तर जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळालेला आहे. तर तुम्ही आपल्या Antox D व Antox T समाधानी आहात?
समाधानी आहे.
100%. चालेल चालेल, काय हरकत नाही. हा तुम्हाला जो रिझल्ट मिळाला आहे तोच तुम्ही तुमच्या जवळपास नातेवाईकांना, मित्र परिवारामध्ये कुणाला शुगर असेल त्यांना नक्की नक्की सांगा. आणि ऑलरेडी आपले सर संस्थेतून काम करत आहेत, तुमचाच रिझल्ट ते लोकांना सांगतील आणि त्यांच्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल.
हं.
ठीक आहे.
हं.
ओके.